नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव परभणी जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक 21 जून 2025. बाजार समिती जिंतूर या ठिकाणी आवक 25 क्विंटल, कमीत कमी 4306 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4306 रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी आवक 25 क्विंटल, कमीत कमी 4300, सरसंद्र 4300, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. बाजार समिती पूर्णा आवक 44 क्विंटल, कमीत कमी 4266 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे परभणी जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.